दादा, आंघोळ करून घेतोस ना? दादा, गेले चार दिवस बघतेय मी, तुझं लक्षच नाही कशात, सारखं कसल्या ना कसल्या विचारात असतोस.
नाहीतर काय, सारखा काहीतरी लिहित असतो ना तो वाचत असतो. माझं घोडा मेला बहुतेक इकडे.
सोनल, गेले चार दिवस तुझ्यासाठी मी स्थळ शोधत होतो.
माझ्यासाठी स्थळ?
सोनलचं लग्न? अरे वा.
पण दादा, एवढी घाई का?
काही आधी दुसरी झालाय. चल चल, आज दोन स्थळ बघायला जायचंय. एक डॉक्टर आहे, एक इंजिनियर. काम तुला देखील आमच्यावर यायला पाहिजे.
मी मी कशाला?
अरे आता माझ्या बहिणीची तारीफ मीच काय करायची? तुझ्यासारख्या परक्याने केली ना म्हणजे इतरांचा विश्वास बसतो.
मी परका नाही, तसा मी परकाच नाही का?
तसं नाही रे. हे बघ, तू पटकन वेणी किंवा गजरा काहीतरी घेऊन ये.
ओके.
तू लवकर तयार हो, साडी वगैरे नेसून. चल, मला आंघोळ आटपायची आहे. ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए.
पण दादा,
काय श्याम,
काय बापू, काल किशोरने मारलं म्हणे तुला. <laughs> अरे वा.
काय शामराव,
काय अष्टपुत्र आहे?
वेणी वाटत.
हो, वेणी वेणी.
काय विशेष?
काय विशेष काही नाही, आज शिखर परिषद आहे ना.
शिखर परिषद कसली?
हम्म, तुम्हाला काय करायचं आहे? तुमच्या शिखरावर पठार झाले ते बघा. अरे सोनल, घे वेणी घे. आ सोनल सोनल, या साडीत तू काय सुंदर दिसतीयस. नवरा मुलगा पाहता क्षणी तुला पसंत करेल बघ. घे ना वेणी घे.
श्याम, त्या दिवशी मी सुंदर दिसावं म्हणून मला गुलाबाचं फूल दिलंस
हो.
आणि आज ही वेणी. पण त्या दुसऱ्या कुणाला मी आवडावं म्हणून ना?
आता त्याला तू आवडली नाहीस तर लग्न कसं जमेल तुझं?
श्याम, समज मी त्याला आवडले आणि मला तो आवडला नाही तर?
तर काय, त्याला स्पष्ट सांगून टाकायचं की बाबा रे, ये शादी नाही हो सकती.
आणि मला तो आवडला नाही आणि दादाला आवडला तर?
दादा म्हणजे वांदा. मग
एक उपाय आहे.
काय काय?
समज मला हा मुलगा आवडला नाही तर तर तू हे लग्न मोडायचंस.
हा, मी लग्न मोडायचं? नको ग महेश, तुझ्या लग्नामुळे किती काळजी ते बघतीयस ना.
अरे मी लग्न करीन, नाही कुठे म्हणते मी, पण माझ्या आवडत्या माणसाशी.
पण तुझी आवड निवड कळणार कशी?
अ
अगं बोल ना.
हे बघ, समजा मला मुलगा नाही आवडला ना तर मी जीभ दाखवीन, नाक खाजवीन, दात दाखवीन.
हा. हा. हं? म्हणजे
म्हणजे ए.
हा, म्हणजे आपण पत्त्यात खुणा करतो तसं.
हम्म.
म्हणजे नकार असेल तर चौकट बदाम आणि होकार असेल तर
हम्म. होकार असेल तर
तर
तर तर मी केसावरून हात फिरवीन, डोळे मिचकावीन.
हा, आत्ता कळलं मला. म्हणजे होकार असेल तर इस्पिक किलोवर, नकार असेल तर चौकट बदाम.
हम्म. हम्म.
ते टाय.
सुरेख सुरेख, एकदम तयार, छान दिसतेस.
मग
पहिल्याच ठिकाणी पसंत पडायला पाहिजेस. डॉक्टर संजय रणदिवे.
हा, इथेच राहतात.
मी महेश परळकर, मीच तुम्हाला फोन केला होता.
अच्छा, म्हणजे मुलीकडचे आपण.
हो.
मी संजयची बहीण. या
ये.
बसा.
नमस्कार.
संजय.
नमस्कार.
नमस्कार.
दीदी जरा लवकर हा, म्हणजे काय आहे की मला हॉस्पिटलात जायची घाई आहे ना.
का आजारी आहेत डॉक्टर?
हा
आजारी नाही, हॉस्पिटलमध्ये सर्व्हिस करतो.
येस.
I C. नमस्कार.
नमस्कार.
ही माझी बहीण सोनल
हा हा
I C.
आणि हा माझा मित्र श्याम.
नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार.
आता माझ्या बहिणीबद्दल मीच काय सांगायचं, पण ती बी ए झालेली आहे, शिवाय उत्कृष्ट सुगरणी आहे आणि
हो हो.
अच्छा.
हो गाते छान. तू सांग ना सगळं पुढचं.
<laughs> चहा घेणार का आपण?
हा
घ्या ना, घ्या घ्या.
हा.
सुरेख नाचते बरं का. हो हो, भरतनाट्यम, कथकली, चिपकली वगैरे.
अच्छा.
<laughs> आणि खेळतेही अतिशय सुरेख.
हो I C.
आट्यापाट्या, Kabaddi झालंच तर खो खो वगैरे. <laughs> बाकी तुम्ही स्वतः पाहता जात सगळं बघताय ना?
हो हो.
हा
तर आता आपली पसंती.
दीदी, मुलगी पसंत आहे.
आता याला पसंत आहे म्हटल्यावर आम्ही काय बोलणार.
आता देण्या घेण्याचं बोलूया.
देण्या घेण्याचं म्हणजे?
नाही, याला डॉक्टर होण्यासाठी एवढा खर्च केला, पण हुंडा म्हणून नाही, याला दवाखाना काढण्यासाठी.
पण तुमच्या अपेक्षा काय आहेत?
एक लाख.
हो.
हा, कमीत कमी एक लाख चालतील.
एक लाख?
हो, एक लाख. त्यापेक्षा जास्त नाहीत आणि कमी नाही.
कमी नाही.
हा हा दिले दिले, चौकट बदाम आपलं कबूल कबूल, एक लाख दिले.
हा,
भाग्यशाली आहेस हं, संजय. बरं, आता मुहूर्त केव्हाचा धरायचा?
मुहूर्त नसला तरी चालेल दीदी.
नाही म्हणजे इतके उतावळे होऊ नका हो. म्हणजे आधी हे सांगा की हे एक लाख रुपये तुम्ही आम्हाला लग्न आधी देणार की लग्नाच्या वेळेस देणार?
कमाल आहे, हुंडा आम्ही द्यायचा?
हो.
अरे
what nonsense! मुलांना हुंडा द्यायचा असतो?
हो, नाही म्हणजे तशी पद्धतच आमच्यात मुलाकडून हुंडा घ्यायची.
आमच्यात नाहीये.
Get out.
नाही इतक्या रागावू नका हो. हवे तर थोडे कमी पैसे द्या, कारण मलाही माझ्या लग्नामध्ये हुंडा द्यावाच लागणार आहे.
चला निघा निघा आता.
निघा.
निघा. इडियट.
गाढवा मूर्खा, अरे एकदम लाख रुपये कबूल करून माझी गोची करून टाकली दिसतो.
काय झालं? अरे
बरं झालं आयत्या वेळेला मला गोगली सुचला म्हणून.
अरे हिरवाणी, मला माहितीये तुझ्याकडे एक लाख रुपये नाही येत ते, पण मी काय करणार? चौकट बदाम.
चौकट बदाम.
दादा, हुंडा देऊन लग्न करणं मला अजिबात मान्य नाही.
अरे हो, मला देखील मान्य आहे की आता काय करायचं, पण ठीक आहे, तुझ्या मनासारखं होते.
हा पुढे
आता नेक्स्ट engineer Surve, Barvenagar, Karve road.
Correct, दुरांच्या शेजारी, सर्वे नंबर चोवीस. चला.
बरं का महेशराव, हुंड्याची काही अट नाही.
वा
काय ग, बरोबर आहे ना?
हो, काय करायचं आपल्याला हुंडा?
वा वा वा, लाख मोलाचा बोलला तुम्ही कर्वे बाई.
सुर्वे.
अरे कर्वे रोड नाही का? मी काय म्हणतो, जवळ जवळ आता जमल्यासारखंच आहे.
हो, पण मुलाला मुलगी पसंत असल्याशी कारण.
हो हो,
मला मुलगी आवडली,
छान.
पण सोनलला मी पसंत आहे का? बोला ना. अहो बोला.
बोल ना.
बोल ना, बोल बोल. अहो तुम्ही विचारा ना तिला.
इस्पीक. आवडणार आवडणार, नक्की आवडणार. अहो, आमची सोनल आहे सुंदर. अहो हिंदी पिक्चरची ऑफर आली ती हिरण होता का म्हणून. काल सुभाष घेऊन होता ना घाईघाईत.
सौंदर्य दिसला आम्हाला, पण आम्हाला सून हवे सुगरण.
मग हो हो, अहो सुग्रण म्हणून काय विचारता, आमची सोनल पाचशे लोकांच्या पुरणपोळ्याचा स्वयंपाक करते पाच मिनिटात.
वेळ प्रसंगी.
अहो एवढ्या माणसांचा स्वयंपाक आम्हाला काय खानावळ काढायचे?
<laughs> त्याचं काय दुर्वे साहेब?
सुर्वे.
तेच ते हो. हे तुमचे चिरंजीव.
हो.
आता हे एवढे मोठे इंजिनियर आहेत, साहजिकच एवढा पैसा केलाय, एवढा मोठा बंगला बांधलाय, चार पाच आचार्य तुमच्या बाजूला आहेत.
हो. हो ना.
समजा समजा उद्या लाच खाताना यांना कुणी पकडलं, नाही समजा तुम्हाला कोणी पकडलं तर काय होईल?
व्हॉट? काय?
यांची नोकरी जाणार, यांना दारूचं व्यसन लागणार, अन्नान्न दशावून जाणार तुमची.
हा? काय काय?
नाही समजा असं काही झालं तर उद्या बाईंचे दागिने विकायला लागतील.
ओ काय बोलताय काय? बस झाला आता.
नाही, मी काय म्हणतो, अशा वेळी अशा वेळी खानावळ चालून सोनल तुमच्या सगळ्यांचं पोट नाही का भरणार?
श्याम, श्याम,
तू थांब रे, थोडं राहिले. आता समजा या सगळ्या प्रकारामुळे तुम्हाला हार्ट अटॅक आला.
हार्ट
हा नाही म्हणजे तू तू थांब रे जरा.
श्याम,
तर तुमची सेवा कोण करणार? तुम्हाला झोपून राहावं लागणार.
श्याम,
तेव्हा बेडटीपासून बेडपॅनपर्यंत बेडमध्ये तुम्हाला कोण आणून देणार?
अरे
आमची सोनल. अहो नवऱ्याला सोडून तुमची सेवा करणार तुम्ही राम म्हणेपर्यंत.
अरे
राम, मला राम म्हणायला लावतास?
अरे नाही माझं
चल चल चल, चालता हो चालता हो.
हे बघा तुम्ही तुम्ही माझं आहे का माझं आहे का अहो माझ्या बहिणीकडे बघा
मला तुमचं काही एक ऐकायचं नाहीये.
Get out,
तुम्ही चालते व्हा आधी.
please.
चला
get out.
अहो माझं ऐकू नका, माझं
चला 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 चला
चला बघू,
करा प्लीज.
चला
जातो जातो
चला, चालते व्हा
चालायला लागा.
जातो
चला बाहेर चला,
चालते व्हा, चला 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 चला
जातो म्हटलं. अरे
चला बाहेर.
चला.
अरे
कारण अवलक्षणी कार्टी
अरे पण काय माणसं आहेत.
काय माणसं
सुटलास रे बाबा.
मी काय म्हणतो बर्वे साहेब, तेच ते माझं जरा
सुर्वे, चला चालते व्हा, चला चला.
दादा,
श्याम, तुझ्यामुळे लग्न म्हटलं.
दादा, दादा मारू नकोस दादा, ऐक माझा दादा,
तू गप्प बस, तू गप्प बस. नालायक. बोल बोल,
दादा नको मारू नकोस त्याला दादा, प्लीज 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 दादा,
दुसऱ्यांचं लग्न मोडलंस. तू बोल नकोस. बोल बोल, काय फायदा झाला माझ्या बहिणीचं लग्न म्हणून?
दादा नको.
बोल बोल, काय फायदा झाला?
मी काय सांगते दादा, दादा प्लीज दादा माझं ऐक दादा, मी दादा, दादा please मी काय सांगते ते ऐक
Get out, get out. पुन्हा घरामध्ये पाऊल टाकू नकोस. आला तर तंगड तोडीन तुझा. आजपासून तू माझा दोस्त नाहीस, दुश्मन आहेस. Get out.
दादा, दादा त्याला अडव. चूक त्याची नाही, चूक माझी आहे. नवरा मुलगा आवडला नाही तर लग्न मोड असं मी त्याला सांगितलं होतं. मला मार, माझ्यावर रागव, पण त्याच्यावर रागवू नकोस. त्याचा कसलाही मोह नव्हता, कुठलाही स्वार्थ नव्हता दादा.
मी तुझा सख्खा भाऊ असताना सगळं श्यामला कशाला सांगितलंस? मी तुला परका आणि तो तुला जवळचा वाटला.
या प्रश्नाचं उत्तर आता तरी माझ्याकडे नाहीये. पण पैज जिंकल्यावर काय वाटतंय ते मग असं तू जेव्हा म्हणाला होतास तेव्हा दादा, तेव्हा त्याने फक्त तुझी दोस्ती मागितली होती, दुसरं काही मागितलं नव्हतं, दुसरं काही मागितलं नव्हतं.
भाजी घ्या भाजी.
सोनल.
अलका, तू
का तुला एवढं सिरियस व्हायला काय झालं? अगं तुझ्या महेश दादानं माझ्या बरोबर लाडू पाठवले.
लाडू का?
तुझं लग्न दोनदा मोडलं म्हणून.
चल चल.
मला जाऊ दे, मी तुझं कोण नाही ना, मी नाही येणार, सोड मला. मला सोड, जाऊ दे.
ऐका चालकरांनो, हा माझा दोस्त आज याने पैज लावले. शंभर लाडू एका दमात खायचे. चला, हरलास तर दुश्मन आहे, जिंकलास तर दोस्ती. बोल काय हवं तुला, दोस्ती की दुश्मन आहे?
दोस्ती.
दोस्ती. लाडू खा. सुनीता, चूल घेऊन ये. आ. हा हा हा. एक, दोन, सुरू सुरू, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
दादा नको
नऊ, दहा,
प्लीज, दादा प्लीज.
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, पण सोळा, सतरा, हा हा, अठरा. हा, नाही दुश्मन आहे. का हे एकोणीस, हा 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 हा.
दादा नको, त्याला त्रास होईल.
असं मग तू त्याच्या वाटणीचे खा. तू जेवढे लाडू खाशील तेवढे मी त्याच्यामध्ये ऍड करीन, कळलं? हा हा. एकवीस, खा. ठीक आहे, हा,
माझं एकोणीस चालू अजून.
लवकर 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 खा. हम्म, बावीस, तेवीस.
बरोबर, मी तू पाया पडतो, माझ्या लवकर.
असं? ठीक आहे, मग हे सगळे लाडू चाळ करा, वाटा आणि कबूल करा आमचं एकमेकांवर प्रेम आहे आणि मी तुमचं लग्न लावून देणार आहे. चलो.
महेश.
हा चलो चलो, बाटो बाटो, चलो बाटो, हा बाटो.
घ्या घ्या, तुम्ही घ्या.
हा चला चला, सगळ्यांना वाटा, सगळ्यांना वाटा, बाटो बाटो.
मावशी घ्या, मावशी घ्या, घ्या.
प्रत्येकाला मिळालं पाहिजे. बाटो.
प्रेम प्रकरण कधी बघितलं नव्हतं.
चलो बाटो बाटो.
घ्या तुम्ही, घ्या घ्या. या. जमलो जमलो.
सब लोग खाओ.
एक मिनिट थांबा, थांबा, एक मिनिट एक मिनिट.
चलो ले लो ले लो, खाओ खाओ खाओ, मजा करो.
घे अलका लाडू.
या महेश भैया, तुम्ही पण एक खा लाडू.
Thank you.
थांबा चाळकरांनो, आमच्या आधी या दोघांचं पण जमलेलं आहे. आता एकमेकांना घास देणार आहे. टाळ्या!
अहो पाहुणे नवे मेवणे, हे भाकीत आम्ही केव्हाच ओळखलं होतं, हो की नाही हो?
हो ना, ह्यांचं जमणार म्हणून.